Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थोडं
भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. जवळजवळ फक्त अख्ख्या बागामध्ये पाच टक्के फक्त तेल आलेला आहे.
गेल्या
आणि पुढच्या वेळेस तर जवळजवळ मला वाटतं तेला हा भाग आपल्या भागात राहणारच नाही. Rama Agrotech बायोसृष्टीची ही कमाल आहे. ह्याला कुठलीही फवारणी केलेली नाही रंग येण्यासाठी.
आपला
ज्याच्या भागात तेलाचा प्रादुर्भाव जास्त आहे त्यानंतर हे निमकरंज आणि कापूर अवश्य वापरावा.
बळीराजाला मानाचा मुजरा. Rama Agrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातील कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख साई ॲग्रोक्रोद्वारा मी आज आलो आहे. माझे बळीराजा मित्र सुधीर कदम, मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंब प्लॉटवरती. आता हा तिसरा भाग आहे. पहिल्या पार्टमध्ये बघितलं आपण सेटी गुंज अवस्था, सेटिंग अवस्था. पहिल्यापासून नियोजन चालू आहे रामायणाच्या प्रोडक्टचं. ह्या थंडीमध्ये लोक म्हणतात कळी निघत नाही, पण आमचं चॅलेंज आहे एकशे टक्का आम्ही कळी काढून दाखवणार म्हणजे दाखवणारच. नंतर बघितलं आपण फळ सेटिंग अवस्था, भाग टू ह्यामध्ये बघतो आपण सेटिंग अवस्था, आणि आपण आता बघतो लास्ट हार्वेस्टिंग स्टेजला आहे. तर आपण बाग कशी जडण झाली किंवा कशी सूट झाली ते ऐकूया त्यांच्याकडून. नमस्कार कदम साहेब.
नमस्कार.
आता आपल्या बागेत तिसरं शूट आहे, बरोबर?
हां तेच.
आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्या बागेवरती गेल्या वर्षी त्याला भरपूर होता, बरोबर?
हां भरपूर होता,
आता ह्या वर्षी प्रमाण आपलं कमी झालं का वाढलं जरा थोडं?
भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. जवळजवळ फक्त अख्ख्या बागामध्ये पाच टक्के फक्त तेल आलेला आहे.
म्हणजे गेल्यापेक्षा आपलं त्याला प्रमाण कमी झालं आहे.
हां, गेल्या वर्षी दुसरं बहार होता त्यावेळेस एक तीस चाळीस टक्के तेल आलेला होता आणि ह्या वर्षी निमकरंजच्या फवारण्या केल्यामुळं पाच टक्के तेल आलेला राहिला.
हां, कमी आलं प्रमाण. आता पुढच्या वेळेस आपण जवळ बरंच कव्हर करणार आपण,
आणि पुढच्या वेळेस तर जवळजवळ मला वाटतं तेला हा भाग आपल्या भागात राहणारच नाही.
शंभर टक्के करून आपण. त्याला काय काय वापरलं आपण? रामायणाचं ओरिजिनल निमकरण तुम्ही पहिल्यापासून वापरताय, सुरुवातीपासून, बरोबर?
ओरिजिनल निमकरंज, Rama Agrotech ओरिजिनल निमकरंज वापरले सुरुवातीपासून. ह्याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं की कोण भरोसा करा अगर ना करा, मी स्वतः वैयक्तिक देतो भरोसा.
पहिल्या शूटमध्ये.
आणि आज माझ्या बागेत येऊन बघू शकता कसं कवर झालेलं आहे कसं नाही.
आता बघतो आपण मालाची साईज पण बघितलं आपण. आता माला लागतं लक्ष, याला आपण काय वापरलं? रामा ॲग्रोटेकचं बायो सृष्टी.
बायोसृ Rama Agrotech बायोसृष्टीची ही कमाल आहे. ह्याला कुठलीही फवारणी केलेली नाही रंग येण्यासाठी.
आपला बरं, आपला आता हा गेल्या वर्षी बाबा दुसरा भार आहे रामायण जीव खत किती भार आपला हा दुसरा भार.
हा दुसरा भाग
गेल्या वर्षी पण वापरला आपण, ह्या वर्षी पण वापरलंय. गेल्यापेक्षा आपल्या ह्या वर्षी पण चांगला प्रमाण म्हणजे रिझल्ट आलेला आहे आपल्या, बरोबर?
आलेला आहे, रिझल्ट आलेला आहे.
आता बघतो आपण आता या भागात आता डाळिंब आता कसं म्हणजे साईज चांगलं आहे, कलर चांगला आहे.
सगळे.
साईज काय म्हणते, साईज किती गेला अंदाज तुमचं मत? तीनशे चारशे साईज गेले साईज.
हा तीनशे चारशे पर्यंत गेले असेल साईज. हो
हां, ही आपली कमाल कशी बायोसृष्टी आणि रंगारी, बरोबर?
रंगारी आणि बायोश्रेष्ठ.
बायोसृष्टी. तुम्ही सलग दोन हजार रामाडे प्रोडक्ट वापरले, शिवाय ह्या वर्षी पण तुम्ही तीन शूट दिल्या, जवळ तिसरी शूट आपला हा. तुम्ही कंपनी विश्वास ठेवला, रिझल्ट चांगला घेतला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. बरं, तुम्ही आता जे बळीराजा भक्तांना काय सांगू शकता आपल्या प्रोडक्टबद्दल?
काय नाही, बळीराजाला फक्त मी माझं खात्री सांगू शकतो की निमकरंज, रामा ॲग्रोटेकचं निमकरंज हे प्रत्येकाने वापरावे. का तर निम निमकरंज ह्याचा इफेक्ट एवढा बागावर आहे की बस भरपूर इफेक्ट आहे.
आपण कंटिन्यू हात घेतला बरोबर दादा?
हा, निमकरंज, घटमूट आणि कापूर.
निमकरंज कापूर घटमुट कापूर. आपल्याला बाहेरचं प्रोडक्ट जास्त वापरावं लागलं बरं ह्यामुळं बाहेरचे प्रोडक्ट
नाही नाही, बाहेरच्या प्रोडक्टची गरजच लागलेली नाही. आणि तेलाला कवर करायला निमकरंज आणि कापूर ह्या दोन गोष्टी जास्त उपयोग करतात.
शंभर टक्के.
शंभर टक्के उपयोग, शंभरपेक्षा जास्तच, एकशे एक टक्का म्हणलं तरी चालतं, काही हरकत नाही.
प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायला काय हरकत नाही याची.
ज्याच्या भागात तेलाचा प्रादुर्भाव जास्त आहे त्यांना तर हे निमकरंज आणि कापूर अवश्य वापरावं.
हां, तुम्ही प्रोडक्ट वापरलं दोन वर्ष सलग, शिवाय कंपनी मला दिलं, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.
आता.